आंधळी जिल्हा परिषद गटातून मलवडी गणातून तुम्ही पंचायत समितीच्या रिंगणात उतरणार आहात असं समजतंय, काय सांगाल?
हा, मी दादा यशवंत तडस. मी पंचायत समिती कुठल्याही परिस्थितीत मी लढणारच आहे, काय झालं तरी. आणि कोणतंही आरक्षण पडू दे, कोणतंही आरक्षण, मी मलवडी गणातून election लढणारच आहे.
त्याची तयारी नेमकी कशी कशी काय?
तयारी आता माझी सध्याला चालू आहे. प्रत्येक गाव भेट दौरा चालू आहे. प्रत्येक गावात माझं माझ्या पद्धतीनं एक लोकांशी संपर्क चालू आहे. माझं माझं नियोजन चालूच आहे. प्रत्येक गावात मी भेट झालेली, माझ्या प्रत्येक गावात दोन दोन राऊंड झालेले आहे.
काय वाटतं तुम्हाला, लोकांचा प्रतिसाद मिळेल तुम्हाला?
लोकांचा प्रतिसाद 100% चांगला आहे. युवकाला चान्स भेटतोय का चांगल्या युवकाला.
त्या अनुषंगानं तुम्ही गावागावात भेटी वगैरे दिली आहेत का त्यानुसार?
हा, प्रत्येक गावात माझे दोन राऊंड झालेले आहेत.
बरं, म्हणजे निवडणुकीच्या आधीच तुमचं जवळपास प्रचार यंत्रणा पूर्ण झाली?
पूर्ण झालेले आहे.
तुम्हाला ठाम विश्वास आहे तुम्ही निवडून येणार काय?
100%.
आंधळी जिल्हा परिषद गटातून मलवडी गणातून तुम्ही पंचायत समितीच्या रिंगणात उतरणार आहात असं समजतंय, काय सांगाल?
हा, मी दादा यशवंत तडस. मी पंचायत समिती कुठल्याही परिस्थितीत मी लढणारच आहे, काय झालं तरी. आणि कोणतंही आरक्षण पडू दे, कोणतंही आरक्षण, मी मलवडी गणातून election लढणारच आहे.
त्याची तयारी नेमकी कशी कशी काय?
तयारी आता माझी सध्याला चालू आहे. प्रत्येक गाव भेट दौरा चालू आहे. प्रत्येक गावात माझं माझ्या पद्धतीनं एक लोकांशी संपर्क चालू आहे. माझं माझं नियोजन चालूच आहे. प्रत्येक गावात मी भेट झालेली, माझ्या प्रत्येक गावात दोन दोन राऊंड झालेले आहे.
काय वाटतं तुम्हाला, लोकांचा प्रतिसाद मिळेल तुम्हाला?
लोकांचा प्रतिसाद 100% चांगला आहे. युवकाला चान्स भेटतोय का चांगल्या युवकाला.
त्या अनुषंगानं तुम्ही गावागावात भेटी वगैरे दिली आहेत का त्यानुसार?
हा, प्रत्येक गावात माझे दोन राऊंड झालेले आहेत.
बरं, म्हणजे निवडणुकीच्या आधीच तुमचं जवळपास प्रचार यंत्रणा पूर्ण झाली?
पूर्ण झालेले आहे.
तुम्हाला ठाम विश्वास आहे तुम्ही निवडून येणार काय?
100%. माझे नाव दादासाहेब यशवंत दडस. मी मलवडी गणातून निवडणूक पंचायत समिती निवडणूक लढत आहे आणि आरक्षणाचं अजून म्हणजे कोणताही हे नाही झालं, म्हणजे डिक्लेअर नाही झालं कोणतं आरक्षण, तरी पण मला आरक्षणाची वाट न बघता माझ्या माझ्या पद्धतीनं माझं प्रत्येक गावभेट दौरे चालू आहेत इलेक्शन लढायच्या दृष्टिकोनातून. आणि विशेष म्हणजे मी एखाद्या गावाने आपल्याला मागितली, एखादी गोष्ट सांगितली की आपल्याला ह्या गावामध्ये आपल्याला थोडा बदल करायला लागतोय, की इथं सेल्फी पॉईंट लागतोय किंवा आपल्याला ह्या गावामध्ये शाळासाठी काय द्यावं लागतंय, तर आपण आपल्या पद्धतीनं आपल्या परिस्थितीनुसार आपण त्या गावाला त्या गोष्टी पोच केलेल्या आहेत, दिलेल्या आहेत आणि कंटिन्यू लोकांशी संपर्कच चालू आहे माझा. मी एकही दिवस असा नाही की माझा त्या लोकांशी संपर्क होत नाही. म्हणजे सगळ्या प्रत्येक गावातून एक एक दोन दोन राऊंड झालेले आहेत आणि अजूनही माझे सुरूच आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.